नमस्कार शेतकरी बंधूंनो, तो आज आपण बघणार आहोत एका मिनिटामध्ये सातबारा कसा बघायचा आणि तेही बिलकुल मोफत. तर चला, सर्वप्रथम आपण गुगल किंवा गुगल क्रोम ओपन करा. त्यामध्ये सातबारा ऑनलाईन असे क्लिक करा. त्यानंतर खाली स्क्रोल करून तुम्हाला भूमिलेख महाभूमी असा या ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक वेबसाईट ओपन होईल. त्यामध्ये तुम्ही तुमचा डिव्हिजन निवडा. अमरावती मी निवडतो. गो ऑप्शनवर क्लिक करा. व त्यामध्ये तुम्ही सातबारा किंवा आठ दोन्ही बी पाहू शकता. व त्यामध्ये तुम्ही सर्वप्रथम जिल्हा निवडा. जिल्हा जिल्हा निवडल्यानंतर तालुका ऑप्शन येईल, त्यामध्ये तुम्ही तालुका निवडू शकता. त्यानंतर व्हिलेज ऑप्शन येईल, तुम्हाला कोणत्या गावासाठी पाहिजे आहे तो तुम्ही गाव निवडू शकता. व त्यानंतर सर्वे नंबर, गट नंबर, अक्षरी सर्वे नंबर असे ऑप्शन येईल. तर तुम्ही सर्वे नंबर याच्यावर क्लिक करून जो काही सर्वे नंबर आहे तो बघू शक टाकू शकता. इथे तुमचा मोबाईल नंबर एंटर करा. व सातबारा पहा या ऑप्शनवर क्लिक करा. नंतर इथे प्लीज इंटर कॅपेचा असं एक दिसून येईल, त्यामध्ये तुम्ही दिलेला कॅपेचा व्यवस्थित त्यामध्ये एंटर करा. व नंतर व्हेरीफाय पॅ कॅपेचा टू व्ह्यू सातबारा या ऑप्शनवर क्लिक करा. शेतकरी बंधूंनो, बघू शकता सातबारा ओपन झालेला आहे. तुम्ही तो सातबारा बघू शकता.